नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कसे आहेत सर्वजण? तर आज आहे एकादशी. तर एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि एक पांडुरंगाचा अभंग मी आज म्हणून दाखवते तुम्हाला. तर छोटासा प्रयत्न करते, येतोय का? तर मी प्रयत्न करते, तर तुम्ही नक्की ऐका आणि कसा वाटतोय तो नक्की सांगा. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. झाली मंदेरी भक्तांची दाटी, झाली मंदेरी भक्तांची दाटी. पांडुरंगाला ही उठवीती, पांडुरंगाला ही उठवीती. बांधावे नीला मोगऱ्याची जाळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. दंडाभुजा हो बाजूबंद, हिच्या चोळीला गुंफल्यात भिंग. दंडाभुजा हो बाजूबंद, हिच्या चोळीला गुंफल्यात भिंग. बांधावे नीला मोगऱ्याची जाळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. गोऱ्या अंगाला रंग शोभे जांभळा, गोऱ्या अंगाला रंग शोभे जांभळा. रुक्मिणीच्या जोडीला विठ्ठल सावळा, रुक्मिणीच्या जोडीला विठ्ठल सावळा. बांधावे नीला मोगऱ्याची जाळी, हिला नेसवा पैठणी पिवळी.
उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. तर चला, एक छोटासा प्रयत्न केला. मला ठसकाय जरा खोकलाय, घशात खो खो करते, त्याच्यामुळं थोडंसं स्टॉप करून करून म्हणले मी आणि जास्त आवाज पण निघत नाही आहे. तर हा अभंग कसा वाटला? छोटासा प्रयत्न केला, मला येतो म्हणून तुम्हाला म्हणलं चला म्हणून दाखवा आज एकादशीचं. तर कसा वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.